नमस्कार, मी Vijaya Waman. लोकसभा निवडणुकांचं वारं शमतं ना शमतं तेच आता विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलेलं आहे. राज्याच्या राजकारणामध्ये पक्षांचा जसा गोंधळ झालेला आहे तसा स्थानिक पातळीवरती सुद्धा गोंधळ झालेला आहे. प्रत्येक मतदारसंघामधून आता इच्छुकांची भाऊगर्दी सुरू झालेली आहे आणि याला अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण सुद्धा कुठल्याही प्रकारचं अपवाद राहिलेलं नाही. सध्याला नगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या बारा विधानसभा मतदारसंघापैकी एक विधानसभा मतदारसंघ चांगला चर्चेत आला, तो म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघ. या ठिकाणाहून स्टँडिंग आमदार आहेत मोनिकाताई राजळे, इच्छुक उमेदवार आहेत प्रतापराव ढाकणे, त्यासोबतच हर्षदाताई काकडे आणि घुले वगैरे असे बरीच मंडळी जी आहेत ती आता विधानसभा निवडणुकांसाठी तयारीला लागली. परंतु यावेळी जे आहेत ते सगळेच लोक शहाणी झालेली दिसतात. उमेदवार कामाचा असेल तरच मतदान करायचं, कोणत्याही पक्षाकडे बघून आता मतदान होणार नाहीये. आणि अशामध्ये शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार म्हणजे हर्षदाताई काकडे यांच्यासोबत आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
राज्याच्या राजकारणात जसे बदल घडतायत तसे स्थानिक लेव्हलवरती सुद्धा बदल घडतायत. विधानसभा निवडणुका सुरू झालेल्या आहेत, म्हणजे इच्छुक उमेदवार वगैरे जे आहेत ते चर्चेत आलेत आणि त्यासोबत हर्षदाताई काकडे सुद्धा तेवढ्या चर्चेत आल्यात. काय विधानसभेसाठी तुम्ही रिंगणात येणार आहेत, कशी तयारी सुरू आहे?
विधानसभेसाठी मी रिंगणात येणार आहे.
येणार.
हो,
समोर सगळे साखर सम्राट आहे, तुमच्याकडे काय
माझ्याकडे जनता आहे.
आहे? <laughs> बरं,
जनतेची मी आजपर्यंत तीस वर्ष झाली जनतेची अगदी मनापासून सेवा करते. जनतेची जी स सर्वसाधारण कामं असतात ती मी करते आणि मुख्य म्हणजे माझ्या मला भेटण्यासाठी कुणाही मध्ये एजंटची गरज नाही.
बरोबर बरोबर
त्यामुळे मी जनतेला तिकीट मागते आणि जनता मला द्यायला इच्छुक आहे.
बरं. तुम्ही सांगितलं की मी जनतेची गेल्या तीस वर्षांपासून सेवा करते. भाजपशी सुद्धा काकडे कुटुंब तेवढंच एकनिष्ठ राहिले. भाजप का काकडे कुटुंबांना डावलते?
भारतीय जनता पार्टीचं जिल्हा परिषदेमध्ये सत्तावीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवला अहमदनगर जिल्ह्याचं पहिलं खातं माझ्या रूपाने जिल्हा परिषदेमध्ये उघडलं. नंतर पक्ष वाढत गेला आणि पक्ष वाढत गेल्यानंतर दहा वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीने आम्हाला तिकीट दिलं विधानसभेसाठी.
हम्म
रात्री एबी फॉर्मवर सही झाली आणि सकाळी अचानक तो ते तिकीट राष्ट्रवादीमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश न केलेल्या पण भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या मोनिका राजळे यांना दिलं गेलं.
बर हम्म
त्यामुळे भारतीय जनता पार्टीशी जरी आमचं नातं असलं तरी भारतीय जनता पार्टीमध्ये आज आजची स्थिती जर बघितली आपण तर आजचे जे आमदार आहेत ते सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधनंच आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने बाहेरची माणसं आयात केली आणि जी त्यांची माणसं होती त्यांना बाहेर लोटलेलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या ऐवजी जनतेचं तिकीट स्वीकारणं मला किती चांगलं वाटतं.
भाजपमध्ये आयाराम गयाराम जय श्रीराम ह्या ज्या घोषणा झालेल्या आहेत त्याचाच कुठेतरी फटका त्यांना लोकसभा निवडणुकांना बसलाय, विधानसभेलाही बसताना दिसतोय. निष्ठावंतांना डावललं जात आहे, आयारामांना संधी दिली जाते. मग अशा वेळी जे काकडे कुटुंब कायम भाजपा सोबत राहिले वर्षानु आणि गोपीनाथ मुंडेंसोबत जास्त तुमचे संबंध राहिलेत, मग अशा सगळ्या या लढाईमध्ये आता तुम्ही कोणत्या पक्षाकडून मैदानात येणार आहे?
सोबत बरोबर. मी आपल्याला सांगितलं की मी जनतेच्या पक्षाकडून मैदानात येणार आणि जे पक्ष आहेत आता बरेच पक्ष झालेत.
हम्म. आम्ही ऐकलंय लोकसभा निवडणुकीत शेवगाव मधून लंके फॅक्टर चालला, कुठे ना कुठे त्यामागे काकडेंचा एक बॅकग्राऊंड चेहरा राहिलेला आहे.
बरोबर.
कसं काय शेवगाव मधून लंकेंना चार हजारांचं लीड भेटलं, कितीपर्यंत तुम्ही त्यात इन्व्हॉल्व होत्या का नुसत्याच या चर्चा आहेत?
ज्यावेळेस माझी आणि शालिनी त्यांची मैत्री
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर अगदी प्रामाणिकपणे त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी राहिले की जी निवडणूक अध्यक्षपदासाठी असायची आणि त्या तीन वेळा अध्यक्ष झाल्या, मी त्यांच्यासोबत राहिली.
हम्म.
अध्यक्ष होताना काय लागतं आपल्याला माहिती आहे, पण कोणतंही प्रलोभन हर्षदा काकडेला घेऊ जिंकू शकलं नाही आणि मी त्यांच्याबरोबर राहिले.
हम्म.
पण नंतरची जी माझी खासदारांची जी माझी खासदारांनी जी आम्हाला त्रास देण्याची भूमिका घेतली त्यामुळे आम्ही नाराज होतोच आणि त्यामुळे आम्ही लंकेसोबतच राहिलो.
हम्म, हम्म, हम्म,
किंबहुना कोणत्याही स्टेजवर न जाता सायलेंट भूमिका बजावली आणि लंके <laughs> कार्यक्रम लोकांनीच केला.
हम्म. कार्यक्रम केला. आम्हाला बर आम्हाला ऐकायला तर असंही भेटलं होतं की राधाकृष्ण विखे पाटील यांनी मतदानाच्या आदल्या दिवशीच तुम्हाला फोन केला होता, घ्या माझ्या मुलाला सांभाळून, तरी तुम्ही सांभाळून घेतलं नाही.
<laughs>
<laughs>
राधाकृष्ण विखे साहेबांचे आणि शालिनी ताईंचे मी आपल्याला सांगितलं खूप चांगले संबंध आहेत आमचे, होते पण आजही आहेत.
हम्म, हम्म.
पण सुजय विखेंची जी वागणूक होती ती या दोघांच्या विरुद्ध विरुद्ध होती.
बरं.
त्यामुळे आमचं आणि त्यांचं काय पटू शकलं नाही, किंबहुना त्यांच्यापासनं त्रासच झाला.
हम्म हम्म.
आणि या त्रासाचं रूपांतर असं झालं की आम्ही काहीही न सांगता कार्यकर्ते माझे माझ्या बरोबर राहिले नाही, कारण जो त्रास झाला तो सगळ्या कार्यकर्त्यांनी पाहिला होता आणि त्यामुळे जनता माझंही ऐकायला तयार नव्हती,
हम्म हम्म.
ती आपोआपच लंकेंकडे गेली.
बरं. विधानसभा निवडणुकांसाठी तुमचं नाव चर्चेत यायला कारण असं सुद्धा आहे की लोकांना आता बदल हवाय आणि बदल असा हवाय की त्यांना त्यांच्यातलाच एक कुणीतरी चेहरा हवाय. आजच्या डेटला मोनिकाताई राजळे यांना डावलायचं म्हटलं किंवा आम्ही ज्या बाहेरून बातम्या बघतो की ऑलरेडी त्यांचं मतदारसंघामध्ये तेवढं काम नाहीये, त्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाईल अशाही चर्चा ऐकू येतात. मग अशा सगळ्यांमध्ये लोकांनी हर्षदाताई काकडेंकडे भावी आमदार म्हणून पाहायचं तर का पाहायचं, म्हणजे अशी कोणती प्रश्न तुम्ही शेवगाव पाथर्डीचे मांडणार आहात?
शेवगाव शहरातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न, की आज पन्नास वर्ष झाली शेवगाव शहराला पंधरा ते वीस दिवसातनं पाणी येतं.
हम्म.
जसा आपणही ऐकता की म्हण आहे धरण उशाला आणि कोरड घशाला, त्याप्रमाणे नगर परिषद त्यांच्या ताब्यात होती, दोनदा त्यांच्या ताब्यात दिली आणि नगर परिषदेचा अत्यंत घाणेरडा कारभार, त्यामुळे झालेली शेवगाव शहरातली शहरातल्या जनतेची फरफट हे सगळ्यात मोठं कारण आणि ह्यावर मी सगळ्यात जास्त काम करते.
हम्म. हम्म. हम्म.
मध्यंतरी दोन हजार दोन हजार सतरा साली शेवगाव शहरातला शेवगाव शहराला नगर परिषद स्थापन झाली दोन हजार पंधराला. दोन हजार सतराला नगर परिषदेकडे शेवगाव शहरातील पाणी पाणी पुरवठ्यासाठी नवीन पाईपलाईनसाठी सत्याऐंशी कोटी वीस लाख रुपये जमा झाले. कधी असं होत नाही की काम मंजूर होतं आणि त्यानंतर पैसे येतात, पण हे कामही मंजूर झालं आणि पैसेही पडले.
हम्म.
पण आज तागायत शेवगाव शहरातलं नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम कुठेही चालू नाही.
ते पडलेले पैसे कोणी खाल्ले मग?
नाही, पडलेले पैसे आहेत, त्याचं जे व्याज व्याज त्यावर मिळतं त्यावर सगळ्यांची मजा चालू आहे.
मग हम्म हम्म.
मागच्या वर्षी मार्च दोन हजार तेवीस मध्ये या नवीन पाईपलाईनचं टेंडर झालं. टेंडर एका कन्स्ट्रक्शन कंपनीला दिलं गेलं, परंतु आज दोन हजार चोवीस आहे, जून दोन हजार चोवीस, उद्या जुलै दोन हजार चोवीस लागते आणि एवढे दिवस झाले त्या टेंडरचं काम अद्यापही सुरू झालेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
मग आम्ही विचार केला की यावर आपण आवाज उठवला पाहिजे. आम्ही मुक्काम ठोको आंदोलन करण्याच्या संदर्भात पूर्ण शेवगाव शहरामध्ये बैठका घेतल्या. महिलांना विचारलं, पुरुषांना विचारलं, मुलांना विचारलं, तरुण मुलांना, आणि सगळ्यांच्याशी विचार विनिमय करून आम्ही तीस मेला मुक्काम ठोको आंदोलन नगर परिषदेसमोर केलं. ते निवेदन आम्ही दिलं आधी. निवेदन दिल्यानंतर मला असं कळलं की या लोकप्रतिनिधींनी या शेवगाव शहरात शहराचा जो नगर परिषदेचे सी ओ आहेत की जे प्रभारी आहेत, आणि मला कळलेली माहिती की त्यांना बोलवून घेतलं आणि ज्याला टेंडर दिलं होतं त्याचा काहीतरी कागद शोधा आणि त्याच्यावर केस दाखल करा, कारण सामोरं जायचंय आपल्याला की मुक्काम ठोको आंदोलनाला, आणि म्हणून त्याच्यावर केस दाखल करा असे आदेश दिले गेले. दोन दिवस आधी मुक्काम ठोको आंदोलनाच्या दोन दिवस आधी त्याच्यावर केसेस दाखल केल्या गेल्या. आणि आणि मुक्काम ठोको आंदोलन झालं, सीओनी आम्हाला सगळ्या मागण्या आमच्या मान्य करून घेतल्या, लेखी आश्वासनही दिली, पण आजतागायत काम सुरूच नाही. म्हणजे शेवगाव शहराचा सगळ्यात महत्वाचा म्हणजे पाणी प्रश्न. दुसरा प्रश्न ग्रामीण भागामध्ये ताजनापूर लिफ्ट की जी जायकवाडी धरणामध्ये शेवगाव तालुक्यातली एकोणतीस गावं जी धरणामध्ये बुडाली त्या त्याऐवजी दोन तीन पॉईंट आठ टी एम सी पाणी हे शेवगाव तालुक्यासाठी राखीव ठेवलं गेलं आणि एक ताजनापूर लिफ्ट योजना ही त्यावेळेस मंजूर करण्यात आली. मंजूर केलेली ही ताजनापूर लिफ्ट योजना ही पैठण धरणाच्या लगतच्या गावांसाठी होती. विद्याधर काकडे साहेब यांना एक संकल्पना सुचली की ही योजना ज्यांचं पोट भरलंय त्यांच्यासाठी आहे, कारण लगतच्या गावांना पाणी आहेच आणि त्यांच्यासाठी पुन्हा ही योजना, मग यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या संकल्पनेतनं सुचलेली कल्पना अशी की या गावांऐवजी जे दुष्काळी गावं आहेत पूर्व भागातील, शेवगाव तालुक्याचा जो पूर्व भाग आहे त्या पूर्व भागातील जे दुष्काळी गावं आहेत, मग त्यामध्ये राक्षी, माळेगाव, ठाकूर निमगाव, हसनापूर, कोळगाव, दोन्ही मंगरुळ बुद्रुक, मंगरुळ खुर्द, आंतरवाली बुद्रुक, आंतरवाली खुर्द, गद गदेवाडी, प्रभुवाडगाव, चापडगाव ही गावं जर आपण घालून घेतली तर या गावांना पाणी मिळू शकतं. आणि त्यावर मग आम्ही संघर्ष उभा केला आणि फक्त आणि फक्त काकडे साहेबांच्या संकल्पनेतनं ही आलेली संकल्प ही जी संकल्पना जी आली ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालं आणि ही योजना मंजूर झाली.
पण दहा वर्ष झाली लोकप्रतिनिधी मोनिका राजळे आहेत.
हम्म
दहा वर्षात आत्ता मे मध्ये चापडगाव पर्यंत पाणी आले. अजून एवढी गावं भिजायची, वीस गावं भिजायची, ही भिजणार कधी?
हम्म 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 हम्म
तो एक प्रश्न आहेच आहे की ह्या लोकप्रतिनिधी नको यासाठी हा एक प्रश्न आहे.
हम्म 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 बरोबर.
शेवगाव शहर तालुक्यातली जी छोटी छोटी समस्या आहेत, मग ती लाईटच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, याही समस्या पूर्णपणे सुटल्या गेलेल्या नाहीयेत आणि त्यासाठी लोकांना लढावं लागतं.
हम्म हम्म बरोबर.
म्हणजे दुर्दैवी गोष्ट अशी आहे की आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाले आणि स्वातंत्र्यापासनं आजतागायतही काही प्रश्न जे आहेत ती तशीच आहेत.
हम्म हम्म
आणि त्यासाठी माझ मला हे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसामान्यांचं लोकप्रतिनिधित्व करायचंय.
बरं. इथून प्रताप काका ढाकणे इच्छुक आहेत, घुले इच्छुक आहेत, राजळेंना तिकीट हवंय, सगळ्यांचे साखर सम्राट वगैरे वगैरे त्यांना त्या उपाध्या दिल्या गेल्या आहेत. परंतु शेवगाव पाथर्डीमध्ये जेवढा मुद्दा पाण्याचा चालतो तेवढाच मुद्दा आत्ता ओबीसी आरक्षणाचा चालला आहे. तुम्ही मुंडे समर्थक म्हणून पुढे आलेले आहेत, या आरक्षणाच्या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघता?
हे जे आरक्षण चाललंय, माझं व्यक्तिगत मत असं आहे की हे पुढाऱ्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी सुरू केलेलं हे सगळं आहे.
हम्म हम्म
माझं उदाहरण देते की मी सर्वसामान्य जनतेचा चेहरा आहे. माझ्या म्हणजे मी मी वागताना माझ्याकडे कोणत्याही जाती, पात, धर्म, पंथ हे कुठे आडवं येत नाही, कारण मला सर्वसामान्य लोकांनीच मला टिकून ठेवले.
बरं.
आजपर्यंत आमच्या बरोबर कुठलीही अशी मोठी शक्ती नाही की जसं तुम्ही कारखानदार शक्ती मानता अशी कोणतीही शक्ती आजपर्यंत आमच्या बरोबर नाही.
हम्म हम्म हम्म
तरी सुद्धा लोकांनी मला तीस वर्ष राजकारणामध्ये टिकून ठेवलं आणि जिल्हा परिषदेमध्ये मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली.
हा, आम्ही ऐकलंय कोणत्याही पक्षाकडून असो नसो तुम्ही कायम झेडपीच्या सदस्य होतातच. काय म्हणजे तुमचं काम राहिलंय की काय लॉजिक काय असं? कारण आता पक्षाने तिकीट नाकारलं की तो व्यक्ती पुढे जाऊन पडतोच किंवा त्याच्यासोबत जनता राहत नाही.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला कोणताही पक्ष असला तरी जनता मागे उभी राहती. हे कसं झालंय झेडपीचं सगळं राजकारण कसं आहे नेमकं?
मी चार वेळा जिल्हा परिषदेमध्ये जी निवडून गेली ती चार वेगवेगळ्या गटातनं आणि चार वेगवेगळ्या चिन्हावर निवडून गेली.
हम्म हो, तेच.
माझ्या माझे वडील डॉक्टर पूर्णाणी हे पस्तीस वर्ष जिल्हा परिषद सदस्य होते, पंधरा वर्ष पंचायत समितीचे सभापती होते.
हम्म
माझे सासरे जिल्हा परिषदेच्या आधी लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते.
हम्म हम्म
असा दोन्ही कुटुंबाचा एक वारसा आणि सर्वसामान्यांचा एक चेहरा की जो माझे वडीलही राहिले, माझे सासरे राहिले आणि नेमकं मीही तोच चेहरा म्हणून पुढे आले.
हम्म हम्म.
त्यामुळे सामान्य माणसं ही बरोबर राहिली आणि त्यांनी मला म्हणजे या प्रक्रियेमध्ये टिकवून ठेवलं आणि त्यामुळेच मी चारी चारी वेळा जिल्हा परिषदेमध्ये अगदी सहज निवडून गेले.
हम्म हम्म. हम्म हम्म.
कारण लोकां माझ्याकडे कोणत्याही पक्षाचा सिम्बॉल नाही, पण माझ्याकडे काम करण्याची प्रवृत्ती आहे. निस्वार्थपणे काम करणं आणि रात्रंदिवस काम करणं. मला अगदी रात्री अर्ध्या रात्री जरी मला कोणी फोन केला तरी तो माझा उचलला जातो आणि त्यांची काही जरी समस्या असली तर ती मी सोडवतेच.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे लोक माझ्याबरोबर राहिली आणि सगळ्या जाती धर्माची माणसं माझ्याबरोबर राहिली आणि म्हणून मी टिकली.
हा, आज आजच्या म्हणजे सगळ्याच निवडणुकांमध्ये हा फॅक्टर खूप महत्वाचा आहे. पक्ष कोणता आहे घेणं देणंच राहिलं नाही, कोण कोणत्या पक्षात ते माहिती नाहीये. उमेदवार कामाचा आहे का तर त्याला चान्स दिला जातो. ऐकलंय आम्ही असं की शरद पवारांचा म्हणजे भाजप सोबतही काकडे कुटुंबाचे संबंध आहे आणि पवारांसोबतही. शरद पवार सुद्धा तुमच्या घरी येतात जातात, उठणं बसणं, म्हणजे दोन्ही पक्षांसोबत राहून तुम्ही मध्ये टिकून राहिलेत, हीही मोठी गोष्ट आहे. मग शरद पवार की अजित पवार, तुमच्या जवळचे पवार कोणते?
आदरणीय मुंडे साहेबांच्या सोबत आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो.
हम्म.
मुंडे साहेब गेल्यानंतर मुंडे साहेबांची जी भारतीय जनता पार्टी होती ती लोप पावली. मागच्या खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस अचानक पवार साहेब घरी आले
हम्म.
आणि त्यांच्या सोबत राहून आम्ही त्यांच्या उमेदवाराचा प्रचारही केला, त्यावेळेस ओपन प्रचार केला.
हम्म.
आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला बोलावून घेतलं आणि एक सांगितलं की तुम्हाला, तुम्ही माझ्या बरोबर राहिलात त्या काळात, तुम्हाला काय हवंय. स्वतःसाठी काही मागितलं तर माणूस छोटा होतो, त्यामुळं स्वतःसाठी आम्ही काहीच मागितलं नाही.
बरोबर बरोबर.
एकच मागितलं की आमची जी अजून दहा दहा गावं जी आहेत तर जायकवाडी धरणामध्ये पाणी शिल्लक आहे, तर ते पाणी त्या दुष्काळी भागातल्या दहा गावांना मिळावं ही आमची एक इच्छा आहे. आणि सामाजिक कामासाठीच आम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर त्यांनी ती योजना सगळी समजून घेतली आणि समजून घेतल्यानंतर त्यांनी त्यावर जयंत पाटील साहेब त्यावेळेस जलसंपदा मंत्री होते, त्यांनी त्यांना शेरा मारायला लिहायला सांगितलं की ह्या योजनेचे संपूर्ण माहिती घेऊन त्याचा प्रस्ताव तयार करून कार्यवाहीसाठी पाठवावा.
हम्म.
आणि मग त्या प्रश्नासाठी आम्ही सतत पवार साहेबांना भेटतो, त्यांच्याकडूनच खरं मार्गी लागावं, कारण शेवटी ज्याने ते काम मंजूर करून दिलंय तर त्यांच्याच हाताने त्याचं उद्घाटन व्हावं ही आमची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे संपर्क ठेवून आहोत.
हम्म हम्म. बर.
माझा शेवटचा प्रश्न आहे की आज या सगळ्या इच्छुक उमेदवारांच्या भाऊगर्दीत प्रताप काका ढाकणे असतील, मोनिकाताई राजळे असतील, घुले असतील, यांचीही नावं समोर येत आहेत. हे नको आणि हर्षदाताई काकडेच हवे, यासाठी कोणती चार उत्तरं तुम्हाला देता येतील?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचं शेवगाव तालुक्यासाठी कोपरे धरण एक मंजूर झालेलं होतं की त्या ते धरण व्हावं ह्यासाठी खूप संघर्ष आबासाहेब काकडे, डॉक्टर पुरनाळे आणि त्यांच्या सर्व पक्षीय लोकांनी ते आंदोलन केलं होतं आणि एक ताजना सॉरी कोपरे धरण हे धरण मंजूर झालं होतं.
हम्म. हम्म.
शक्यतो असं कधी होत नाही की धरण मंजूर होतं, पण धरण मंजूर झालं आणि हे धरण म्हणजे शेवगाव तालुक्यासाठी आणि पाथर्डीच्या काही भागासाठी अत्यंत वरदान होतं.
हम्म. हम्म.
पण हे वरदान असलेलं धरण हे फक्त आणि फक्त राजळे कुटुंबाने कॅन्सल केलं. मला एक प्रश्न पडतो बऱ्याच वेळा की ज्या कुटुंबाने शेवगाव तालुक्याचं आणि पाथर्डी काही पाथर्डी तालुक्याचं नुकसान केलं, वाटोळं केलं, त्या लोकांना जनता आमदार म्हणून पाहते आणि ज्या ज्या लोक जी लोक या पाण्यासाठी संघर्ष केला ज्यांनी, त्या काकडे कुटुंबाला, पूर्णाई कुटुंबाला पा आमदारकीपासून वंचित ठेवते. हा न्याय कोणता आहे मलाच कळत नाही. दुसरा विषय, ही जी कारखानदार मंडळी आहेत यांचे कारखाने आहेत स्वतःचे, यांना स्वतःचे इथेनॉल प्रोजेक्ट करायचे आहेत आणि ह्या प्रोजेक्टसाठी त्यांनी लोकांचं रक्त प्यायचं काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या टनामागे वृद्धेश्वर कारखान्याने एकशे पंचवीस रुपये आणि ज्ञानेश्वर कारखान्याने एकशे नऊ रुपये हे कापलेले आहेत फक्त इथेनॉल प्रोजेक्टसाठी.
हम्म.
शेतकऱ्यांचे आज आठ महिने झाले कुणाचंही ऊसाचं पेमेंट नाही, त्यांच्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांचे आठ आठ महिने पेमेंट नाही.
हम्म.
मग यांना कशासाठी निवडून द्यायचं, कशासाठी यांना लोकप्रतिनिधी करायचं? हे जर समाजाचं समाजाला जर सुखी ठेवू शकत नसतील तर यांना लोकप्रतिनिधित्व करण्याचा अधिकारच नाही, हे माझं ठाम मत आहे.
बरं. साधा सरळ प्रश्न त्यांनी उप उपस्थित केलेला आहे की हे जे कारखानदार साखर सम्राट आहे हे त्यांच्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना न्याय देऊ शकले नाही तर हे जनतेला काय न्याय देणार आहे? ज्यांनी पाणी आणलं आणि ज्यांनी पाणी येऊ दिलं नाही अशांना तुम्ही सत्तेत आणलंय आणि जे निष्ठावंत राहिले त्यांना तुम्ही डावललंय. अशा सगळ्या गोष्टींनी आणि बऱ्याचशा प्रश्नांनी जो आहे तो शेवगाव पाथर्डी मतदारसंघ हा वेढला गेलेला आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना इच्छुक उमेदवारांचे प्रश्न काय आहेत आणि कोणती प्रश्न घेऊन ते मैदानात उतरणार आहेत या संदर्भात आपण त्या उमेदवारांसोबत चर्चा करत आहोत. आणि आज आपल्यासोबत हर्षदाताई काकडे होत्या. ताई, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार.
अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या इच्छुक उमेदवारांसोबत बातचीत करत राहणार आहोत. तुमच्या मतदारसंघातील प्रश्न थेट आता Vijaya Waman या आपल्या चॅनलवरती असणार आहे आणि आता कुठलाही पक्ष चिन्ह बघून मतदान करायचं नाहीये, तर उमेदवार बघून मतदान करायचंय हे लोकांचंच ठरलेलं दिसतंय. बाकी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र.